हर PYQ कुछ ना कुछ कहता है. कंबाईन पूर्व 2024 व तलाठी 2023 परीक्षेतील अर्थशास्त्र विषयाचा PYQ असून व्हिडिओ पॉज करून पूर्ण प्रश्न वाचून घ्या, म्हणजे कमी वेळेत PYQ चे अनालिसिस करता येईल. भावी अधिकाऱ्यांना पर्याय क्रमांक 1 व पर्याय क्रमांक 3 इथेच कट झालेले आहे, कारण आजपर्यंत इंटरनॅशनल मॉनिटरी फंड यांच्याद्वारे चीन व जर्मनी यांना कधीही पहिल्या क्रमांकाची अर्थव्यवस्था म्हणून घोषित केलेले नाही. तर भारत हा देखील आजपर्यंतच्या इतिहासात कधीही दुसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था असलेला देश म्हणून IMF याच्याद्वारे घोषित झालेला नाहीये. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 अमेरिका, चीन, जर्मनी, जपान व भारत हाच क्रम योग्य व बरोबर आहे. भावी अधिकाऱ्यांनो, तुम्हाला लवकरात लवकर तुमची ड्रीम पोस्ट काढायची आहे, ऑफिसर बनायचं आहे, तर Officer In First Attempt YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व सोमवार, बुधवार, शुक्रवार सकाळी 7 वाजता 10 ते 12 मिनिटांचा PYQ solving program पाहायला विसरू नका.